परुष आपल्या आवडत्या स्त्रीच्या मनावर प्रेम करतो, शरीरावर नाही. जसं की मी तुझ्यावर. प्रेम एकदाच करायचं, पण असं करायचं ना की त्या व्यक्तीला विसरता विसरता आयुष्य संपून गेलं पाहिजे. मनापासून जीव लावला तर रानातील पाखरूसुद्धा आवडीनं जवळ येतं, पण इतका जीव लावलेली माणसं दूर कशी जात असतील? शारीरिक सुखापेक्षाही महत्त्वाची असते मनाची भूक, जी फक्त एकमेकांच्या प्रेमळ स्पर्शाने, काळजीने आणि समजून घेतल्यानं भागते. नात्यांच्या दुनियादारीत आम्ही जरा कमीच पडलो आहे. लोकं आमच्या भावनांशी खेळून गेली आणि आम्ही जवळचे हक्काचे आहोत म्हणून नाती जपत बसलोय. प्रेम करायला गर्लफ्रेंडच पाहिजे असा काही नियम नाही. मैत्रीण पण खूप मनापासून प्रेम करते. फायदा संधीचा घ्यायचा असतो, कोणाच्या विश्वासाचा नाही.